नमस्कार, हिवाळा सुरू झाला आहे आणि आता हळूहळू थंडी वाढायला लागली आहे. मग हिवाळा म्हटलं की आपण गुणांनी उष्ण पदार्थांकडे वळतो. त्याच उष्ण गुणात मोडते आपली महाराष्ट्राची शान बाजरीची भाकरी. पण काही नवशिक्या मुलींना अजूनही भाकर काही थापता येत नाही आणि आलीच तरी पातळ येत नाही किंवा टम्म अशी ती फुगत नाही. तर त्यासाठी एक ट्रिक सांगते. भाकर छान थापता यावी आणि व्यवस्थित ती फुगावी म्हणून त्यासाठी कोमट पाण्याचा वापर करायचा आहे पीठ मळण्यासाठी. पीठ मळताना कोमट पाणी वापरायचं, 2-3 मिनिटं चांगलं पीठ मळायचं म्हणजे त्यात थोडासा लवचिकपणा येतो आणि भाकर थापायला आपल्याला सोपं जातं, म्हणजे त्याच्या कडाही चिरत नाही आणि पातळ भाकर थापता येते. भाकर थापणे खूप काही अवघड नाही, प्रत्येकीला हे जमलंच पाहिजे कारण आपलं मूळ अन्न आहे हे. पीठ खूप घट्ट किंवा पातळ मळायचं नाही. भाकर थापून झाली की वरच्या बाजूला थोडंसं पाण्याचा हात लावून त्याला स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित आणि दोन्ही बाजूनी भाकर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि त्यानंतर गॅसवर असा तव्यावर ठेवून लो गॅसवर आपल्याला भाकर भाजायची आहे, म्हणजे चुलीत भाजल्यासारखीच ती छान खमंग अशी भाजली जाते आणि त्याची पापडीही छान कुरकुरीत लागते मग. आणि ही भाकर तुम्ही कोणत्याही आपल्या भाजीसोबत खाऊ शकता, गरम गरम खूप छान लागते. हिवाळ्यात भाकर बनवताना वरून थोडंसं तीळही लावा म्हणजे अजून छान लागते. जेवढ्या आवडीने आपण पिझ्झा, बर्गर, मोमोज बनवायला शिकलो तेवढ्याच आवडीने आपली बाजरीची भाकरही बनवायला शिका.